पाना पानात देवी तुझं नाव ग, मला दिसतं या कोल्हापूर गाव ग. आता आपण सातव्या दुर्गेच्या दर्शनाला जाऊया. रंकाळा टॉवरला असलेल्या जवळाच्या गणपतीपासून आतमध्ये थोडंसं शहराबाहेर दुधाई परिसरात अनुगामिनीचं मंदिर आहे. चला मग आता दर्शन घेऊया. खरोखर हा निसर्गरम्य परिसर बघूनच मन हरकून गेलं. आणि इथेच शेतात असणारं हे ओढ्याकाठी असणारं छोटंसं सुंदर असं मंदिर, अनुगामिनी मंदिर. या देवीला अनुगाई असंही संबोधलं जातं. हा परिसर बघून सगळा शीण नाहीसा झाला. वडाचं खूप मोठं प्रशस्त असं झाड आणि त्याच्या खाली हे छोटंसं टुमदार मंदिर. आहा, काय सुंदर देवी आहे. या देवीची अशी कथा सांगितली जाते की जेव्हा भगवान शंकर आणि पार्वती माता गप्पा मारत बसत असत त्यावेळेला पार्वती माता अनेक वेळेला भगवान शंकरांना सल्ला देत असत. म्हणून शंकरांनी पार्वतीला गुरु या नात्याने तिच्या पायाजवळ बसण्याची इच्छा व्यक्त केली, पण तिने ती नाकारली. पण जेव्हा असुरांचा नाश केल्यावर देवीचा राग शांत होईना तेव्हा भगवान शंकर देवीच्या पायात पडून राहिले. म्हणजे पायाखाली शंकर, हातात मुंड, त्यातून पडणारं रक्त पिणारा श्वान, गळ्यात रुंडमाला असं या देवीचं रूप महिषासुराचा वध केल्यानंतरचं आहे. उग्र रूपातली ही अनुगामिनी.
फार छान आहे.
ही अनुगामिनी देवी मोहाचा त्याग करायला शिकवते. विरक्तीची शक्ती देणारी ही देवी आहे.
डोळे वगैरे मोठे मस्त. खूप छान.
या देवीला अनुकामिनी किंवा अनुगामिनी असं संबोधलं जातं. अनु म्हणजे पाठीमागे आणि गमन म्हणजे जाणारी, म्हणजेच भक्तांच्या पाठीमागे जाणारी ही अनुगामिनी, मोक्षदायिनी. करवीरात जेव्हा भक्त मृत्यू पावतो तेव्हा त्याचं रक्षण करत त्याला जगदंबेच्या भुवनापर्यंत नेऊन मोक्ष देण्याचं कार्य करणारी ही जगदंबा. आई अनुगामिनी, आशीर्वाद दे.
आता आपण आठव्या दुर्गेच्या दर्शनाला जाऊया.